अहमदनगरमधील बाराबाभळी मदरसा या ठिकाणी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची सभा संपन्न झाल्यानंतर मुस्लिम समाजाच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांचा सत्कार करण्यात आला. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील हे लाखो मराठा समाज बांधवांना सोबत घेऊन मुंबईला पायी निघाले असून त्यांची पायी पदयात्रा अहमदनगरमध्ये दाखल झाली असता शहरातील मुस्लिम बांधवांच्या वतीने बाराबाभळी मदरसा येथे मनोज जरांगे पाटील यांच्यासह त्यांच्यासोबत असलेल्या मराठा समाज बांधवांची एक दिवस राहण्याची मुक्कामाची सोय केली होती. यावेळी रात्री बाराबाभळी मदरसा येथे मनोज जरांगे पाटील यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येनं मराठा बांधव उपस्थित होते. मराठा समाज बांधव उपस्थित होते. दरम्यान जरांगे पाटील यांची सभा संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचा मराठा समाज बांधवांनी सत्कार करत त्यांना पवित्र ग्रंथ कुराण भेट स्वरूपात दिले. यावेळी हाजी अब्दुल सलाम, हाजी मनसूरभाई शेख, मदरसाचे विश्वस्त मतीन सय्यद, कारी शादब, बाबा हाजी नदीम शेख आदी उपस्थित होते. Bureau report, news today 24, Ahmednagar.